मंडळी, हैदराबादी दालचा करूयात का? तर पाहूयात साहित्य. तर साहित्य आहे, अर्धी जोडी आंबट चुक्याची भाजी घेतली आहे, कांदा टोमॅटो घेतलेला आहे, हिरवी मिरची, भोपळा आणि 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. तूर डाळ घेतलेली 1 वाटी, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि पाव वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. सगळ्या डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. भोपळ्याच्याही बिया काढून स्क्वेअर शेपमध्ये करून घेतलेल्या आपण. आणि आपण त्यामध्ये घालणार आहोत आंबट चुक्याची भाजी, थोडीशी हळद आणि 2 ग्लास पाण्यामध्ये 3 शिट्ट्या करून घेणार आहोत कुकरला. तोपर्यंत आपण राईसची तयारी करत आहोत. तर दिल्ली राईस भिजू घालतो आहे आपण. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक नक्की करा. तर आता तांदूळ भिजत घालणार आहोत आपण स्वच्छ धुवून आणि दालच्याच्या फोडणीची तयारी करणार आहोत. तर फोडणीसाठी आपण घातलेले आहेत 4 चमचे तेल, त्यामध्ये घालणार आहोत खडा गरम मसाला, त्याने स्वाद खूप सुंदर येतो. आपण 2 मोठे बारीक चिरून घेतलेले कांदे आहेत, तर ते घातलेले आहेत. कांदा लालसर होण्यासाठी मीठ आणि टोमॅटोही घातलेला आहे. 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट, हिरवी मिरची घातलेली आहे. आपलं कलरचं लाल तिखट आणि तिखटाचं लाल तिखट असं दोन्ही घातलेलं आहे. तुम्हाला जसं तिखट हवं तसं तुम्ही तिखटाचं प्रमाण करू शकता. आणि कमी गॅसवरही छान फोडणी परतू द्यायची आहे. तोपर्यंत आपला कुकर गार होतो आहे. कुकर गार झाला की डाळ आणि भाजी वगैरे घोटून आपण त्यामध्ये दालच्याची फोडणी देणार आहोत. तर बघा, ही झाली आपली दालच्याची फोडणी तयार. जेवढी आपल्याला पाण्याची कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढं आपण पाणी घालणार आहोत. वरून कोकम घालणार आहोत. दालचा आंबट खूप सुंदर लागतो. आणि आता फोडणीची तयारी करणार आहोत. तर बेडगी मिरची घेतलेली आहेत मी 4 तोडून, कढीपत्ता घेतला, हिंग आणि लाल तिखट तरीचं. तर बघा आपला दालचा कसा छान रेडी झाला.